मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात मोफत कर्करोग तपासणी शिबिर संपन्न. मंद्रुपसह परिसरातील एकशे एक रुग्णांची तपासणी. राज्यात सुरू असलेल्या कर्करोग तपासणी व जनजागृती मोहिमेअंतर्गत मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात असंसर्गजन्य रोग कार्यक्रमाअंतर्गत कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन मार्फत मंद्रुपसह परिसरातील एकशे एक रुग्णांची तपासणी करण्यात आली. सदर कर्करोग निदान शिबिरामध्ये तोंडातील कॅन्सर व स्तन कॅन्सर, गर्भपिशवीच्या तोंडाचा कॅन्सरचा तपासणी पार पडल्या. यासाठी वैद्यकीय अधीक्षक अशोक राठोड व वनमाला गावडे यांनी सर्व महिलांची तपासणी करून घेतली. सदर शिबिराला ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, श्रीकांत कुलकर्णी, चंद्रकांत काशीरंग, डॉक्टर वनमाला गावडे, डॉक्टर प्रथमेश जोशी, डॉक्टर अनिकेत पाले, माणिक कदम, पत्रकार अमोघसिद्ध लांडगे, उस्मान नदाफ, अनिता दसूर, N C D department Aishwarya Sutar, L two department Kavita Dudhbhate तसेच आरोग्यसेवक, आरोग्य सेविका व सर्व आशा वर्कर उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आज ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे कर्करोग जनजा जागृती मोहिमेअंतर्गत अ, पूर्ण जिल्ह्यातील अ, सर्व ठिकाणी अ, फिरते कॅन्सर व्हॅन उपलब्ध झालेलं आहे. आज अ, स्तनाचा कॅन्सर असेल, गर्भाशयाचा कॅन्सर असेल किंवा तोंडाचा कॅन्सर असेल, तर ह्यांची ही तपासणी अ, आपल्या दवाखान्यामध्ये कॅन्सर व्हॅनमध्ये होणार आहे. त्यासाठी आवश्यक असलेले तज्ज्ञ डॉक्टरही उपलब्ध आहेत. तर अ, मंद्रुपमधील सर्वांनी याचा लाभ घ्यावा. त्याच्यामधून कॅन्सरचे जे रुग्ण अ, आपल्याला भेटतील, त्या रुग्णांचा आपण अ, उपचार देखील आपण अ, अ, मोफत करणार आहोत. त्यामुळं या व्हॅनचा, कॅन्सर व्हॅनचा आपण लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.